संत महात्म्यांची आणि या संत महात्म्यांच्या संपूर्ण शिदोरीवरती आज आपला समाज चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी टिकून राहिला आहे, चांगला सुसंस्कृत समाज राहतोय आणि चांगल्या प्रकारचं कार्य या समाजाच्या माध्यमातून होतोय. या अशा थोर पुरुषांच्या जयंत्या असतील, पुढे असतील, या दरवर्षी आपण साजऱ्या केल्या तर निश्चित आपल्या समाजाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल आणि स्फूर्ती मिळेल आणि समाजामध्ये कसं वागावं, माणसाने माणसासमान कसं वागावं याचं ज्ञान प्राप्त होईल. मी आपल्या सर्वांच्या समोर आणि सर्वांच्या वतीने संत रोहिदास महाराजांना या ठिकाणी भावपूर्ण या ठिकाणी संपूर्णपणे आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली, आपलं आदरांजली वाहतो आणि एक त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आपल्या सर्वांच्या समोर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संत सोपानदेव काकांच्या समाधीपर्यंत, त्यांच्या मंदिरापर्यंत शोभायात्रा जाणार आहे. तर आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ऐतिहासिक सासवड नगरीमध्ये संत र शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त जी भव्य शोभायात्रा आयोजित केलेली आहे ती संत सोपानदेव काका यांच्या मंदिरापर्यंत ही शोभायात्रा जाणार आहे. या शोभायात्रेचे नियोजन करण्याच्या पाठीमागे खुशी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नितीनजी पोटे व राष्ट्रीय स्वाभिमानी चर्मकार संघाचे आमचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने ही शोभायात्रा एक भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलेली आहे. या जयंतीच्या पाठीमागे उद्देश असा आहे की एक मा पूर्ण तालुका परिसरातील स जेवढे चर्मकार समाज बांधव आहेत त्यांना एकत्रित करून या संत रोहिदास महाराजांच्या विचारांचे पाईक त्यांना बनवण्याचं काम सोपानदेव मंदिराच्या चरणी आपण करणार आहोत आणि सर्वांनी एकत्र येण्याचं नियोजन आम्ही खुशी फाउंडेशन व राष्ट्रीय स्वाभिमानी चर्मकार मा संघाच्या माध्यमातून करणार आहोत. या पुढील काळामध्ये संत रोहिदास महाराजांचे जे विचार आहेत, ज्यांची वाणी आहे ती त्यांनी पूर्ण जगभरामध्ये जी प्र प्रसारित केली, ज्या माध्यमातून त्यांनी समता, स्वतंत्रता आणि बंधुता या विचारांचा तेराव्या शतकामध्ये जे पाया घालून दिला तो पाया पुढे जाऊन सर्व महात्म्यांनी, संतांनी पुढे चालू ठेवला आणि जे दलितांवर जे होणारे अत्याचार आहेत, अन्याय आहेत, या अन्याय आणि अत्याचाराला प्रथमतः स-, सर्वात मूळ जो विरोध केला तो ब्राह्मणांच्या ब्रा-, ब्राह्मणवादी मनुवादी विचारसरणीच्या काशी या नगरीमध्ये सगळ्यात प्रथम जो विरोध केला तो संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांनी केला. याच विचारसरणीचा पाया पुढे स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांनी रचला आणि स-, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वावर माणुसकीच्या नात्यानं सर्वांनी एकत्र यावं आणि सर्व समाज बहुजनांच्या बहुजन समाज एकत्र येऊन सर्वांनी सुखाने आनंदाने नांदावं. असे ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोटा बड सम सम बसे सम बसे रविदास रहे प्रसन्न, या युक्तीतून त्यांनी हे दाखवून दिलं की मला असं राज्य पाहिजे की सर्व छोटा गरीब स-, श्रीमंत सर्व एकत्र बसून एकाच छताखाली नांदावेत, असं मला राज्य हवं आहे. आणि हाच री ओढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये सर्वांना न्याय दिलेला आहे आणि तोच न्यायाच्या घटनेच्या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा जयंत्या, शिवजयंती असू द्यात, संत रोहिदास जयंती असू द्यात किंवा अन्य संत महात्मा पुरुषांच्या जयंती असू द्यात, आपण सर्वांनी एकत्र येऊन कराव्यात, एवढंच मी या शोभायात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि सर्व स-, समाज बांधवांना आणि पुरंदर तालुक्यातील सर्व बांधवांना मी या जयंतीच्या निमित्त सर्व हार्दिक शुभेच्छा देतो.
संत असल्यामुळे जो वारकरी संप्रदायाला निगडीत असा तो विषय आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून एकत्रित संत महात्म्यांच्या दारामध्ये जयंती व्हावी ही इच्छा आहे. सर्वांनी समाजाने एकत्र येऊन ही करावी ही इच्छा.
आता ही तुमची कितवी जयंती आहे?
सा सातवी.
धन्यवाद.